राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
सार्वत्रिक निवडणूक पार पडणार आहे आणि आपण सगळेजण वीस तारखेला सकाळी सात वाजल्यानंतर मतदानासाठी जाणार आहात आणि मतदानासाठी जेव्हा जाल तेव्हा त्या मतदान पेटीवर, मतदान मशीनवर सहा नंबरला प्रीतम जे एम म्हात्रे आणि त्याच्या पुढे शिटी आणि त्याच्या पुढचं जर बटन तुम्ही दाबलं आणि जर तेवीस तारखेला या दाबलेल्या बटनाचा आणि शिट्टीचा आवाज मोठ्याने आला तर मी हा आवाज वाया जाऊ देणार नाही, हे तुम्हाला सांगण्यासाठी मी आलेलो आहे. कारण मी तुम्हाला एकच सांगतो की शेतकरी कामगार पक्षाने जी कामं गावागावांमध्ये केलेली आहेत आणि ती सुद्धा आमदार विवेक पाटील साहेब यांच्या माध्यमातून, म्हणजे इथलं उदाहरण तर मला द्यावंच लागेल, कारण आवऱ्या गावात ज्यावेळी पाणी नव्हतं तेव्हा मला वाटतं एक महिला टँकरखाली आपली गेली होती, टँकर पलटी झाला होता आणि महिला गेली होती हंडा भरायला, ती आली होती बिचारी. आणि तो जो धसका विवेक पाटील साहेबांनी घेतला आणि त्याच्यानंतर काही महिन्याच्या आतमध्येच पाण्याची लाईन आवरे गावामध्ये शेतकरी कामगार पक्षाने आणि विवेक पाटील साहेबांनी आणली आणि खरी पाण्याची गंगा या आवरे गावात आणली. म्हणजे ही आडगाव आडगाव समिती जी आहे हे तर आहेच, मी येतो त्या विषयावर, कारण आत्ताचे सध्याचे विद्यमान आमदार महेश बालदी यांच्याकडे तर या पाच वर्षापूर्वी म्हणजे पाच वर्षात आडगाव समिती पूर्ण गेली. या समितीने सांगितलं आपलं पुनाडे डॅमचं जे लिकेज आहे हे लिकेज कुठेतरी बंद व्हायला पाहिजे, जेणेकरून त्या पाण्याचा वापर आपल्या या गावातल्या सगळ्या मंडळींना करता येईल. पण तुम्हाला सांगतो, नुसतं पेपरवरच ते राहिलं. ही समिती पूर्ण आडगाव समिती फेऱ्या मारत राहिल्या, परंतु त्या डॅमचं काही लिकेज तर बंद नाहीच झालं, परंतु लिकेज वाढलं एवढं बाकी नक्की मी सर तुम्हाला सांगू शकतो. कारण किती गोष्टी झाल्या यांच्या गोष्टी, जसं आता सचिनजींनी सांगितलं की एवढ्या कोटीची कामं आणली तेवढ्या कोटीची, आता हे आमदार नसते तरी ते जे एन पी टीचे रस्ते वाढलेच असते, हे आमदार नसते तरी हे ब्रिज ब्रिज झालेच असते, हे यार्ड झालेच असते. तुम्हाला सांगतो, जी गावाला गरज आहे, जो ऐंशी टक्के या उरण विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये गाव आपला गाव खेडे येतं, त्या गावात आदिवासी वाड्यांमध्ये रस्ते पाहिजे, लाईट पाहिजे, पाणी पाहिजे, गल्लीमध्ये रस्त्याचे आपल्या गावात जाताना ती कॉन्क्रीटची गल्ली पाहिजे, ही कामं होणं अपेक्षित आहे. तुम्ही या मोठ्या सहा सहा हजार कोटीच्या गोष्टी कराल हे आम्हाला नकोय बाबा. आम्हाला आमची बहीण, लाडकी बहीण सुरक्षित पाहिजे, हे मला पाहिजे, किंवा सक्षम बनली पाहिजे, किंवा आपल्या नवऱ्याच्या आपल्या भावाच्या खांद्याला खांदा लावून ती फिरली पाहिजे, हे हे आम्हाला पाहिजे. तुम्ही या मोठ्या गोष्टी दिसणार करणार आणि काही गोष्टी तर अशा आहेत, हे विद्यमान आमदार फक्त मला मागाशी येताना मी बोललो की गावात तर कधी येत नाही, आले तर फक्त वेशीवर येतात जातात, किंवा दर दिवाळीला ते कंदिलाच्या मार्फत दिसतात. दर दिवाळीला कंदील मात्र सगळीकडे असतात. मला तुम्ही सांगा, हे आत्ता हे अशा गोष्टी चालल्या तर एवढी शिकलेली सगळी शिकली सवरलेली मंडळी आहेत, या मंडळींना काही कळत नाही का हो की कोण काय करतंय काय नाही? मला सांगायचं, आज या चिमुकल्यांना पण कळायला लागले, ते आज ठामपणे माझ्या पाठी शिट्टी वाजवत फिरतायत. हे मला यांना काय कळणार आहे? निष्पाप मुलं शिट्टी वाजवतात. एकाला तो हा रियांश का काय वियांश, हा बघा आहे सकाळपासून आहे. त्याला विचारलं काय रे तू शाळेत नाही गेला? तर म्हणे दादा तुझ्यासाठी सुट्टी मारली मी आज. आता त्याला काय विचारायला कळतंय? पण हे प्रेम जे दिसतंय ना, हे प्रेम फक्त शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यालाच मिळू शकतं, हे देखील तुम्हाला सांगू शकतो. आज आपली काँग्रेसची मंडळी आहेत, सर्व पक्षाची आहेत, आज ही निस्वार्थीपणे पाठी आले. हे काही यांना पैशाचे आमिष दाखवले नाही आहेत, हे सगळे सुखी समाधानाने आहेत. सगळे स्वतःच्या गाडीचं सगळं खर्च करून, सगळे स्वतःच्या सगळं खर्च करून ते येत आहेत. कुठेतरी त्यांना दिसतंय आशेचा किरण. मी म्हणत नाही की मी काय मोठं करणार आहे का, आज गावाला काहीतरी मोठा वादा घेऊन आलोय, काहीतरी इलेक्शन आलं म्हणून काहीतरी मोठ्या मोठ्या गोष्टी करणार, अजिबात नाही. पण तुम्हाला सांगतो, ही आपल्याला शिकवणच नाहीये ना. आपण काय करायचं काय नाही ठरवलंय. तुम्हाला सांगतो की आता हे येऊ घातलेलं आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळ आहे, या विमानतळात रोजगार पंचवीस तीस हजार नोकऱ्या येणार आहेत. मग आपल्या मुलांनी किंवा मुलींनी इथे लागावं की नाही कामाला? लागलंच पाहिजे. मग त्याच्यासाठी जे प्रशिक्षण शिबिर आहेत, हे खरं विद्यमान आमदारांचं काम आहे की बाबा प्रशिक्षण शिबिर भरवली पाहिजेत, कशा पद्धतीनं इंटरव्ह्यू द्यायचा. आपली मुलं इंग्रजी बोलायला जरा धुसफूस करतात किंवा तिथे गेले इंटरव्ह्यूला की हाताला लगे घाम येतो, हातापायांना घाम येतो. तो घाम येण्यासाठी ही तयारी मी गेले दीड वर्ष करतोय. आणि तुम्हाला सांगतो की या पावणे दोन महिन्यात मी हे प्रशिक्षण शिबिर भरवतोयच, कुठलंही मानधन घेत नाही, फी घेत नाही, पैसे घेत नाही. हे फक्त आणि फक्त जे एम म्हात्रे संस्था आणि आपल्या शेतकरी कामगार पक्षाच्या मार्फत मी करतोय. आणि तुम्हाला सांगायला आवडेल की या मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळात गेल्या दीड ते पावणे दोन महिन्यात मी चव्वेचाळीस जणांना नोकरीला लावण्यात यशस्वी झालो, हे देखील तुम्हाला सांगावं लागेल. आणि की त्या बेसवरच, त्या धर्तीवरच मग आत्ता सांगितलं की त्या धर्तीवरच जर उद्या आमदार म्हणून मला संधी मिळाली काम करण्याची, तर पुढच्या शंभर दिवसात शंभर टक्के एक हजार नोकऱ्या लावीन, हा तुम्हाला मी वादा द्यायला आलोय. मी असंच बोलत नाहीये, कारण माझ्या कंपनीत जे एम म्हात्रे कंपनीमध्ये पाच हजार लोक काम करतात. महिन्याच्या जेव्हा पगाराचा दिवस येतो तेव्हा कळतं की खिशाला काय जळजळ असते. पण हे प्रामाणिकतेचं फळ आहे. सत्तेचाळीस वर्ष कंपनीला झालेत. हे माझ्या वडिलांनी उभारलेलं, हे शून्यातून विश्व उभारलेलं आहे. आणि ही पाच हजार मधले अडतीसशे लोक तर आपल्या पनवेल उरणमधलेच काम करतात. मग एवढे तरुण तरुणी काम करतात तर आपल्याला पण काहीतरी नैतिक जबाबदारी आहे. त्या जोरावर मी बोलतोय की पुढच्या शंभर दिवसात हजार नोकऱ्या लावेल. आणि तुम्हाला सांगतो, आज एवढी जण मोठ्या संख्येने तुम्ही जमलायत, तुम्ही फक्त विश्वास माझ्यावर ठेवा. एक संधी तुम्ही सगळ्यांना दिलीत ना, एक संधी मला द्या. ही संधी मी फुकट जाऊन देणार नाही, हे देखील तुम्हाला मी सांगतो. आणि कुठल्याही परिस्थितीत हे जे आता राजकारण चाललेलं आहे, एकदम घाणेरडं राजकारण चाललेलं आहे. हे राजकारणात तुम्ही बघा, या महेश बालदींनी इथल्या आदिवासी बांधवांना देखील बोलायचं सोडलं नाही, त्यांची इज्जत काढायला सोडलं नाही. तीन चार आदिवासींनी काय फरक पडते, मी पैशावर विकत घेतो. आगरी कोळ्यांना देखील सोडलं नाही. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, आगरी परिषदेला मी काय उभा आहे का, मी उरण विधानसभेला उभा आहे. म्हणजे आमचा आग्रही कोळी समाज हा काय फक्त काय एका उरण विधानसभेपुरता आहे का? मग त्याची प्रचिती नवी मुंबई, ठाणे, रायगडच्या सगळ्या आगरी आगरी परिषदेच्या सगळ्या सचिव अध्यक्षांनी, कमिटीने पत्रकार परिषद घेऊन यांचा निषेध केला, जाहीर माफी मागायला लावली. अजिबात माफी मागितली नाही. नाही म्हणे मी बोललो ते नाही, तर ते सांगतात मी काय आगरी मुलगी मागायला आलोय का? म्हणजे हे काय जीभ कुठे घसरते? म्हणजे यांना वाटतं आपल्या या जीवावर निवडून आले, आगरी कोळी कराडी मराठी बौद्ध समाजाच्या मतांवर निवडून आले, आज त्यांनाच तुम्ही बोलताय. ही शिकवण तुम्हाला आहे का? अशी शिकवण आम्हाला नाहीये. परंतु तुम्हाला एक सांगतो, जर वीस तारखेला तुम्ही शिट्टीच्या चिन्हापुढचं बटन दाबलं, तेवीस तारखेला ही शिट्टी जोरात वाजली तर या महेश बालदींना वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये टाकायला लागेल, अशी परिस्थिती निर्माण होईल. म्हणजे या गोष्टी अशा आहेत, या गोष्टी अशा आहेत की इथे आता काय आमचा आगरी कोळी कराडी मराठी आदिवासी समाज हा काय आता तसा राहिला नाहीये. सगळे शिकले सवरलेले आहेत, सगळे व्यवस्थित आहेत, प्रोफेशनल पद्धतीने वागतायत. आम्ही एअरपोर्टला पण नोकरी मागायला जाणार तर प्रोफेशनल पद्धतीनेच जाणार, त्याची ही तयारी प्रीतम म्हात्रे करतोय. मग हे आम्हाला आता सांगायची गरज नाहीये. इथला तरुण तरुणी आता माझ्यासोबत उघडपणे फिरतोय, कुठल्याही पक्षाचे असू दे माझ्यासोबत न घाबरता फिरतायत, कुठल्याही क्रिकेट टीमचे असू दे मेंबर्स, कुठल्या मंडळांचे असू दे माझ्यासोबत फिरतायत. आता मला या तरुणाईला अजिबात कुठल्याही मार्गाला जाऊ द्यायचं नाहीये. शंभर टक्के तुम्हाला सांगतो, हे जे यार्ड दिबा पाटील साहेबांनी जे आपल्याला न्याय दिला, आपल्या जमिनीवर जे कंपनी आल्या, यार्ड आले, इथे कॉन्ट्रॅक्ट बेसवर सगळे कामाला लागतात. तुम्ही सांगा, कॉन्ट्रॅक्टर घेतो वीस हजार पगार आणि आपल्या हातात मुलांच्या देतो अकरा बारा हजार पगार, मग हे पैसे जातात कुठे तुम्ही सांगा? मग कॉन्ट्रॅक्ट, मग तीच जेम मात्र कंपनी घ्या, इथे डायरेक्ट कंपनीत कामाला लागतो, इथे कोणी कॉन्ट्रॅक्टर नाहीये मध्ये. मग इथे जर डायरेक्ट लागतो प्रायव्हेट कंपनीत तर इथे तर आपल्या जमिनी आहेत, इथे का लागू शकत नाही? तर मी तुम्हाला सांगतो, हे जे कमिशन खाणार आहेत ना, यांना मला बंद करायचे, ह्याच्यासाठी मला आमदार व्हायचं. तुम्हाला सांगतो की आता एअरपोर्टला जे लागले चव्वेचाळीस जण, अठ्ठावीस हजार सत्तावीस हजार चालू पगार मिळाला, काय कमी आहे? पळसपेची एक सारिका भगत म्हणून मुलगी लागली, पाटील आणि चोरगे म्हणून आता तीन दिवसापूर्वी लेटर आले त्यांना. तुम्हाला काल परवाच एक कुठला मी फिरत होतो, इकडे मला वाटतं चांजाचा चांजाचा एक मुलगा, त्याला कालच सकाळी पत्र आलं, तो आला पाया पडतोय, तर पाया पडू नको. त्याची आई आली, त्याच्या घरात बघाल घर एवढूस, तो एअरपोर्टला लागलाय कामाला, सिक्युरिटीचा हेड म्हणून लागलाय. किती अठ्ठावीस हजार पगार चालू. हे आपल्याला एवढं मिळालं बाद झालं. मला काय कमिशन खायला आमदार नाही बनायचंय, मला काय गाडीला स्टिकर लावायला आमदार नाही बनायचंय. मी जनतेच्या मनातला जरूर आमदार बनेन हे तुम्हाला सांगतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, जे विवेक पाटील साहेबांनी जी कामं केली तीच कामं आज दिसत आहेत, अजिबात त्याच्यानंतर कामं झाली नाहीयेत. तुम्ही बघा गावागावात जे जुने रस्ते झालेत, वाड्यांमध्ये जुन्या रस्ते गल्ल्या झाल्या तेच आहेत. खरोखर अजिबात मी अजिबात चढवून बोलत नाहीये, तुम्हाला खरं सांगतो. ही जर पुनरावृत्ती करायची असेल आणि जर तुम्हाला वाटत असेल की मी काम करू शकतो तर येत्या वीस तारखेला नक्की तुम्ही सहा नंबर निशाणीच्या पुढे, सहा नंबरला प्रीतम जे एम म्हात्रे, त्याच्या पुढे शिटी आणि या शिटीच्या पुढचं बटन तुम्ही दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा आणि काम करण्याची एक संधी द्या. ही संधी नक्कीच तुम्ही द्याल अशी विनंती करून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.